पालक भाजी म्हटलं की घरातील बरेच जण नाक मुरडतात, बऱ्याच जणांना पालक खायला आवडत नाही. परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत आचारी पद्धतीने पंक्तीमध्ये केला जातो त्या पद्धतीचा डाळ पालक शेअर करणार आहे. या पद्धतीने केलेली डाळ पालक भाजी चवीला खूप छान लागते आणि ज्यांना आवडत नाही ती सुद्धा ही भाजी मागून मागून खातील. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार व्यक्तीसाठी आपण ही डाळ पालक भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही घरी बनवलेली गावरान तुरीची डाळ आहे, त्यामुळे याला पावडर वगैरे काही नाही. तरीसुद्धा यामध्ये दोन वेळा पाणी घालून ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ छान चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर यामधलं पाणी काढून टाकायचं. तर बघा, तुरीची डाळ दोन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेतली. आता एक कुकर घ्यायचा आहे. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी टाकायचं आणि आता त्यामध्ये हे डाळीचं पातेलं ठेवून देऊया. आणि आता डाळ शिजण्यासाठी सुद्धा यामध्ये पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, डाळ शिजायला टाकताना यामध्ये मीठ वगैरे काही घालायचं नाही, नाहीतर डाळ व्यवस्थित शिजत नाही. आता आचारी डाळ पालकमध्ये थोडेसे अख्खे शेंगदाणे घालतात, तर इथे मी शेंगदाणे घातले आहेत. आणि आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करूया. तर इथे मी एक पालकची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली. पालकच्या ज्या कोवळ्या दांड्या असतात त्यासुद्धा इथे मी घेतलेल्या आहेत. खूप जाड दांड्या असतील तर त्या काढून टाका, परंतु अशा पद्धतीच्या कोवळ्या दांड्या भाजीमध्ये घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये खूप पौष्टिक असे घटक असतात. आणि त्यानंतर अशा पद्धतीने पालक बारीक कापून घ्यायचा आहे. बरेच जण काय करतात, हा पालक डाळीसोबत शिजवतात, पण आचारी तसं न करता हा पालक फोडणीमध्ये शिजवत असतात. तर बघा, पूर्ण पालक इथे मी बारीक कापून घेतला. आता भाजी करण्यासाठी क खलबत्त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे पातळ असे काप केले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आणि त्या सर्व वस्तू खलबत्त्यामध्ये छान अशा ठेचून घ्यायच्या. तर बघा, आले, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची अशा पद्धतीने ठेचून घेतलेली आहे. आणि बघा, तोपर्यंत आपली डाळसुद्धा मस्त अशी शिजली आहे. मीडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या मी काढून घेतल्या. आता तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही ही डाळ रवीने घोटून घेऊ शकता, परंतु ही डाळ मी घोटून न घेता अशीच ठेवणार आहे, कारण डाळ पालकमध्ये थोडीशी डाळ डाळ खायला छान लागते. आता डाळ पालक करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान तडतडून घेतले. आता ठेचून घेतलेले आले, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीचं वाटण घालायचं. याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. मला या भाजीमध्ये कांदा व कढीपत्त्याची चव आवडत नाही, पण तुम्हाला जर कढीपत्ता आणि कांदा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर बघा, आता आपलं वाटणसुद्धा व्यवस्थित परतून झालं आहे. तर यामध्ये एक चिमूटभर हिंग, तुरीची डाळ पचायला थोडीशी जड असते त्यामुळे हिंग आवर्जून घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद, छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घातली आहे. एक चमचा लाल तिखट घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक कापून घेतला आहे. टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
तर बघा टोमॅटोसुद्धा मस्त मऊसर असा झालेला आहे. तर आता यामध्ये बारीक कापून घेतलेला पालक टाकायचा आहे. हा पालक तुम्हाला सुरुवातीला जरी जास्त दिसत असला तरी तो शिजल्यानंतर खूप थोडासा होतो. तर आता हा पालक या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर बघा पालक फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनिटे हा पालक शिजवून घ्यायचा आहे. तर बघा मीडियम गॅसवर साधारण तीन एक मिनिटे हा पालक शिजवून घेतला. पालकमध्ये स्वतःचंच भरपूर पाणी असते म्हणून याला शिजण्यासाठी दुसरं पाणी टाकण्याची गरज नाही. तर बघा आता आपला पालक मस्त मऊसर शिजलेला आहे. तर आता यामध्ये शिजून घेतलेली तुरीची डाळ घालायची आहे. डाळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला डाळ पालक कितपत पातळ किंवा घट्टसर हवा आहे तसा ठेवायचा आहे. तर हा पालक खूप घट्ट वाटत आहे, तर यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. लक्षात ठेवा, पाणी गरमच घालायचं आहे जेणेकरून भाजीची चव जी आहे ती अगदी व्यवस्थित राहते. त्यानंतर भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला. तुमच्याकडे जो कुठला गरम मसाला असेल तो टाका किंवा जो कुठला साठवणीचा मसाला केलेला असेल तो टाकायचा. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा खूप जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही अशा पद्धतीचा डाळ पालक इथे मी करून घेतला आहे. तुम्हाला यापेक्षा थोडासा जास्त पातळ पालक हवा असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी आणखी घालू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक पाच ते सहा मिनिटे भाजी उकळवून घ्यायची. तर बघा मीडियम गॅसवर एक पाच ते सहा मिनिटे हा डाळ पालक इथे मी उकळवून घेतला आणि मस्त असा घमघमाट या डाळ पालकचा इथे सुटलेला आहे. बघा मस्त असा डाळ पालक इथे झालेला आहे, छान अशी उकळी आलेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि या डाळ पालकची चव आणखी वाढण्यासाठी आपण या भाजीला तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळी तेल किंवा तूप गरम करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडले की बारीक कापलेल्या चार ते पाच लसूण पाकळ्या, लसूणसुद्धा छान तळून घ्यायचं आहे. लसूण मस्त असा तळून झाला की पाव चमचा लाल तिखट व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता हा गरमागरम तडका आपण डाळ पालकवरती टाकणार आहोत. डाळ पालकवरती तडका टाकल्यानंतर लगेचच याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे याची जी चव आहे ती डाळ पालकमध्येच राहिली पाहिजे. दोन ते तीन मिनिटांनंतर आता हा तडका या डाळ पालकमध्ये मिक्स करून घेऊया. वाह, बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त असा डाळ पालक झालेला आहे. आणि ज्यांना डाळ पालक आवडत नाही ना तीसुद्धा ही पालकची भाजी खूप आवडीने खातील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.